आकाशवाणी नागपूर हे कुलकर्णी बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यातील प्रचार उद्या संपेल या टप्प्यात किशनगंज कटिहार मधेपूर आणि सोपौल यासह पंधरा जिल्ह्यातील अठ्याहत्तर मतदारसंघात सात नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे वाल्मिकीनगर संसदीय जागेच्या पोटनिवडणुकीसाठीही मतदान एकाच वेळी होणार आहे बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील काल मतदान झालं या टप्प्यात सतरा जिल्ह्यातील चौऱ्याण्णव मतदारसंघात मतदान झालं चौपन्न चा टक्क्यांहून अधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला परिषदेच्या उपसभापती निवडणुकीसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहे या निवडणूक प्रक्रियेत नियमांचं चा उल्लंघन झाल्याचं सांगत भाजपा गोपीचंद पडळकर यांनी या निवडीला उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे विधिमंडळाच्या नियमांना डावलून विधानपरिषद उपसभापतीची निवडणूक प्रक्रिया राबवली गेल्याचा पाडळकर यांनी याचिकेत उल्लेख केला आहे अलिबाग तालुक्यातील एका आत्महत्याप्रकरणी रिपब्लिक संपादक अर्णव गोस्वामी यांना रायगड पोलिसांनी मुंबईत अटक केली दरम्यान गोस्वामी यांच्या अटकेचा निषेध विविध स्तरावरून होत असून प्रेस आणि पत्रकारितेवरील हा हल्ला निंदनीय असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे दरम्यान नागपुरात देखील साडे अकरा वाजता विदर्भ भाजपा कार्यालयासमोर प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपा नेते गोस्वामी यांच्या अटकेचा निषेध करणार आहेत राज्यातल्या सुमारे सत्तर हजार आशा स्वयंसेविकांना दिवाळीपूर्वी वाढीव मोबदल्याचा लाभ मिळणार आहे आशा स्वयंसेविका तसंच गटप्रवर्तकांना जुलै ते ऑक्टोबर दोन हजार वीस या कालावधीत वाढीव मोबदला देण्यासाठी सत्तावन्न कोटी छप्पन्न लाख रुपये वितरित करण्यात आहे या यासंदर्भात आरोग्य विभागानं काल शासन निर्णय जारी केल्याची माहिती राजेश आरोग्यमंत्री यांनी दिली हात स्वच्छ धुणे मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार